नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Dhangar समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मिळावं याकरिता धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे हे मागील 6 दिवसांपासून जालन्यात आमरण उपोषणाला बसले आहेत. मात्र त्यांच्या मागणीकडे सरकारने अद्यापही लक्ष दिले नसल्याने 24 सप्टेंबर रोजी धनगर समाजाची सुनामी जिल्हाधिकारी कार्यालयावर उसळणार असल्याचं दीपक बोराडे यांनी स्पष्ट केलंय. आज त्यांची प्रकृती खालावली असल्याने काही वेळ त्यांना आंदोलकांशी बोलण्यासही मज्जाव करण्यात आला होता. मात्र माझे श्वास सुरू आहे तोपर्यंत धनगर समाजाला आरक्षण मिळवून देऊ अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी MCN न्यूजशी बोलताना दिली आहे. या आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे जिल्हा प्रतिनिधी साहिल पाटील यांनी, पाहूयात.
महाराष्ट्रातील धनगर समाजाला ST अर्थात अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण द्यावं ही मागणी गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. याच मागणीसाठी जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथील धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे मागील 6 दिवसापासून उपोषणाला बसले. ते आमरण उपोषणाला बसले असून आज त्यांचा उपोषणाचा 6वा दिवस आहे. मात्र प्रशासनानं अद्यापही त्यांची मागणी पूर्ण केलेली नाही आणि या ठिकाणी धनगर समाजाचे जे काही लोक आहेत त्यांचा ओढा कायम आहे, त्यांना मिळणारं राज्यभरातून मिळणारं समर्थन कायम आहे. दीपक भाऊ, आज उपोषणाचा 6वा दिवस आहे, प्रशासनाकडून कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
प्रशासनानं अजून या आंदोलनाची दखलच घेतलेली नाही. या आंदोलनाची तीव्रता दीपक, एका छोट्या दीपकपासून ही जी चिंगारी निघाली ही सबंध महाराष्ट्रभर एका वनव्यामध्ये रूपांतरित झालेली आहे. शासनानं याची दखल घ्यावी.
आज 6वा दिवस आहे, प्रकृती साथ देते का, तब्येत कशी आहे आता?
नाही, तब्येत जोपर्यंत हा मंडप आपल्याला दिसल, सकाळी 6ला हे लोक सुरू होतात, रात्री 2 वाजेपर्यंत इथे लोक राहतात. त्याच्यामुळं सरकार किती लांब हो, जोपर्यंत सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत मला नाही वाटत की माझे श्वास थांबतील म्हणून.
सरकारकडून प्रशासनाकडून कुठेतरी दुजाभाव होतोय असं वाटतंय का? कारण कुठे अजून कुठला 6वा दिवस आहे, कुठला मंत्री मोठा नेता दिसला नाही सरकारमधला.
सरकारकडून दुजाभाव होतोय, पण याला मी सरकारला दोष देणार नाही. हा दोष आमच्या समाजाचा आहे, कारण आमचा समाज लाचारासारखा राहतो.
आणि स्वाभिमान गमावल्यासारखा राहतो. त्याच्यामुळं जोपर्यंत या समाजाचा स्वाभिमान जागा होत नाही आणि समाज संघर्षाच्या पवित्र्यात येत नाही तोपर्यंत आमची दखल कुणी घेणार नाही.
24 तारखेला मोर्चाचं नियोजन केलं आहे, त्या मोर्चातून काय इशारा देत आहे सरकारला, काय इशारा असणार आहे तुमचा?
इशारा एकच आहे, जे बाबासाहेबांनी संविधानात दिलंय आणि तुम्ही लपवून ठेवलंय 75 वर्षात, ते द्या. नरेंद्र मोदी यांनी पंढरपुरात धनगर समाजाला जे आश्वासन दिलं होतं ते पाळा. बारामतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जे आश्वासन दिलं होतं ते पाळा. हा इशारा देण्यासाठी 24चा मोर्चा होता.
सरकार इलेक्शन आलं की नेते आश्वासनं देत आहेत आणि नंतर विसरून जात आहे. कुठंतरी धनगर समाजाची जी वोट बँक आहे याला भाजपनं उजव्या पक्षांनी असं गृहीत धरलेलं आहे असं वाटतंय का की मतदान कुठे जातच नाही?
हे दुर्दैव आहे समाजाचं. मी समोरासमोर फडणवीस साहेबांच्या अगदी 4 फूट अंतरावरून आमच्या ज्यावेळेस चर्चा झाली त्या एक सहभागी होतो. फडणवीस साहेब म्हटले की या राज्यात सत्ता धनगरांमुळे आली, नुसता मुख्यमंत्री धनगरांमुळे झाला असं नाही, तर मी स्वतः आमदार धनगरामुळे झालो. तर माझ्या मतदारसंघात 20-25 हजार धनगर आहेत. म्हणजे हे वास्तव, हे सत्य त्यांनी मंजूर केलंय. आणि आजही या राज्यातल्या कोणत्याही मतदारसंघातला ॲव्हरेज 80 ते 90% धनगर समाज हा भाजप सोबत आहे. अरे मग ज्या समाजानं तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, एवढी मोठी राज्यात सत्ता परिवर्तन करून तुम्हाला सत्ता दिली, आयुष्यात स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा भाजप सत्तेत आलं, अरे धनगरांच्या उपकाराची अशी परतफेड करता? अरे काय पाप केलं धनगरांनी?
का 24चा मोर्चा कसा असेल, कार्यकर्ते कसे कामाला लागले? तुम्ही तर उपोषणाला आहेत, मात्र मला येऊन भेटीगाठी होत आहेत, किती लोक येतील काय सांगाल?
24 तारखेचा मोर्चा या महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या इतिहासातील पहिला मोर्चा आहे की ज्याचं काहीच नियोजन नाही. मी अत्यंत जबाबदारीनं बोलतोय, कसलंच नियोजन नाही.
तरी
आम्ही कुणाला गाडी दिली नाही, काहीच नाही, फक्त एक आवाहन केलंय. आणि एखादी व्यक्ती आवाहन केल्यानंतर एक नैसर्गिकरित्या जसं एखादा महाभयंकर असा प्रलय यावा, सुनामी यावी, त्या पद्धतीनं जालना जिल्ह्यात हा इतिहास सबंध देश पाहिजे.
भाजपच्या एखाद्या मोठ्या नेत्याचा किंवा मंत्र्याचा फोन वगैरे झालाय आतापर्यंत?
नाही. जिल्ह्यातल्या ज्यांना ज्यांना भीती वाटली धनगरांच्या मताची, ते फक्त भेटून आणि मला असं वाटतं पुतना मावशीचं प्रेम दाखवून या ठिकाणाहून निघून गेले सगळे.
तर एकंदरीतच आज उपोषणाचा 6वा दिवस आहे आणि राज्य सरकारमधील कुठल्याही मोठ्या मंत्र्यांनी आतापर्यंत दखल घेतली नाही. मात्र याच सरकारला धडा शिकवण्यासाठी धनगर समाज हजारोंच्या संख्येनं आता 24 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. यासाठीचं नियोजन झालं नसलं तरी धनगर समाजाचा सुनामी पाहायला मिळेल असा थेट इशारा आंदोलक दीपक बोराडे यांनी दिला आहे. Sahil Patil, MCN news, Jalna.
Jalna तालुक्यामध्ये रात्रीपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे अनेक ठिकाणी ओढे नाल्यांना पूर आलाय. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय, तर अनेक ठिकाणी पिकांचे मोठे नुकसान झाल्याचं पाहायला मिळालंय. काल मध्यरात्रीच्या सुमारास झालेल्या जोरदार पावसामुळे जालना तालुक्यातील सिरसवाडी आणि नेर परिसरात पिकांचे मोठे नुकसान झाले. शिवाय शिरसवाडी येथील ओढ्याला पूर आल्याने पलीकडील 6 ते 7 गावांचा संपर्क तुटलाय. यावेळी सिरसवाडी येथील सरपंच रवींद्र ढगे यांनी आमदार अर्जुन खोतकर यांना व्हिडिओ कॉलवरून पुराची आणि पूरग्रस्त भागाची पाहणी करून दिली आहे. तर जालना तालुक्यातील नेर परिसरात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने येथील पिके पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळालंय. जालना शहरातील संजय नगर परिसरात रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. महानगरपालिका प्रशासनाने मान्सूनपूर्व नाले सफाई वेळेत न केल्याने ही वेळ ओढावली आहे, अशी टीका माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. मात्र महानगरपालिकेने ज्यांना 3 कोटींचं टेंडर दिलंय तोच माणूस भावी महापौर म्हणून मिरवतोय, त्याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. जालना शहरात झालेल्या पावसामुळे जालना शहरात विविध भागात पाणी शिरल्याने व्यापाऱ्यांचे आणि घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. रविवारी सायंकाळी शहरात जोरदार पावसाने हजेरी लावल्याने नागरिकांची गैरसोय झाली आहे. घरगुती सामानाचे मोठे नुकसान झाले असून आज सकाळी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी शहरातील शंकरनगर, संजयनगर, शास्त्री मोहल्ला, भवानीनगर आदी ठिकाणची पाहणी केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते करण पाटील जाधव यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कामाच्या नावाखाली 3 वर्षात 3 कोटींची बोगस बिले काढणारा माणूस भावी महापौर म्हणून मिरवत असल्याची टीका देखील यावेळी त्यांनी केली आहे.
बघा, अगोदर आपण या प्रभागात आमचे मित्र करण जाधव यांचा सकाळी फोन आला होता की आपल्या या प्रभागात फार मोठ्या प्रमाणात ते घरात पाणी साचलेलं आहे आणि ते बघण्यासाठी आम्ही आलेलो आहे. बघितलं तर गेल्या 3 वर्षापासून कॉर्पोरेशनवर कोणाची सत्ता नाही, कमिशनर हे बघतात, पण नाला सफाई जे पावसाळी पूर्वीचा एक काम असतो नगरपालिका, म्हणजे संपूर्ण देशात ते प्रत्येक नगरपालिका किंवा महानगरपालिकाला राबवावं लागतात, त्यासाठी स्पेशल बजेट असतो. आणि जे नाले असतात त्याला पूर्ण क्लिअर साफ करावं लागतात. पण गेल्या 3 वर्षापासून नाले सफाईचे फक्त पैसे उचलले गेले. मला वाटतं की प्रत्येक वर्षी 1 कोटीमध्ये 3 करोड रुपयाचे पैसे उचलले गेले, पण नाले साफ झाले नाहीत, त्यामुळे ही पोझिशन आलेली आहे. आणि नाले सफाईचे काम ज्यांनी घेतले ते स्वतःला होणारे मेयर म्हणून मिरवतात गावात. आता उद्या आम्ही नगरपरिषदमध्ये आमच्या पार्टीकडून आम्ही कमिशनरला याबद्दल विचारणार आहे की 3 वर्षात कुठं काय झाला, त्याचा रेकॉर्ड आहे का आपल्याकडं? जर तुम्ही बोगस पैसे दिले असेल तर तुमच्यावर आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई का करता येते? कलेक्टर मॅडमला आम्ही निवेदन देणार, जर या 3 वर्षात नाले सफाई झाली असती, नाले सफाई झाले असते तर हा परिस्थिती जालना निर्माण झाली नसती. पण उगाच एखादा विशिष्ट माणसाला डोक्यावर घेऊन त्यांना असले टेंडर देणे हे चुकीची पद्धती आहे आणि त्याविरोधात आम्ही आवाज उठवणार.
3 वर्षात किती अंदाज खर्च झाला?
अंदाजे 3 कोटीपेक्षा जास्त रुपये उचलले यांनी नाला सफाईच्या अंतर्गत.
शिक्षक पतसंस्थेच्या अध्यक्षपदी जगन्नाथ घुगे तर सचिवपदी संतोष देशपांडे आणि खजिनदारपदी अरुण जाधव यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्या निवडीबद्दल आज त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. जालना आणि बदनापूर तालुका जिल्हा परिषद शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या कार्यकारी मंडळात चेअरमनपदी जगन्नाथ घुगे, सचिवपदी संतोष देशपांडे तसेच अरुण जाधव यांची खजिनदारपदी निवड झाली आहे. 20 सप्टेंबर रोजी शिक्षक पतसंस्था कार्यालयात शरद तनपुरे यांच्या अध्यक्षतेखाली पदाधिकारी निवडीसाठी संचालकांची विशेष बैठक संपन्न झाली. याप्रसंगी शिक्षक उत्कर्ष पॅनलच्या वतीने चेअरमन पदासाठी जगन्नाथ घुगे, सचिव पदासाठी संतोष देशपांडे आणि खजिनदार पदासाठी अरुण जाधव यांची उमेदवारी दाखल करण्यात आली होती. यावेळी या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची नुकतीच त्या पदावर बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी व्हाईस चेअरमन साधना गिर्रे यांच्यासह उपस्थित संचालकां सर्वश्री विकास पोथरे, रमेश हुसे, जगन्नाथ शिंदे, सुभाष भडांगे, गणेश भुतेकर, दिनेश एखंडे, रघुनाथ वाघमारे, सचिन गंगावणे, मधुकर काकडे, देवेंद्र बारगजे, वैशाली देशमुख आदींचा समावेश होता. या सर्व निवडणूक प्रक्रियेसाठी संस्थेचे कर्मचारी ज्ञानेश्वर मराठे, शैलेश धोत्रे, अनिकेत कायंदे यांनी परिश्रम घेतले.
निवड करण्यात आली आणि कितवे चेअरमन पद आहे तुमचं?
नमस्कार, माझे नाव जगन्नाथ श्रीराम घुगे. खरं म्हणजे आमच्या हे मी आता 18वा चेअरमन आहे. जालना तालुका शिक्षक सहकारी पतसंस्था ही सागर पाटील ज्यांना आम्ही सभागृहाचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर प्रस हुसे सर यांनी ही स्थापन केलेली पतसंस्था आहे. आणि मागील 20 वर्षापासून मी पतसंस्थेमध्ये डायरेक्टर म्हणून, संचालक म्हणून काम करतो आहे आणि नक्कीच व्हाईस चेअरमनपदसुद्धा या ठिकाणी अगोदर मी भोगलेलं आहे. आणि आता यावेळेस आज दिनांक 20/9/2025ला जालना व बदनापूर तालुका शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड सर्व संचालक मंडळाने आज बिनविरोध या ठिकाणी माझी केलेली आहे.
कशा पद्धतीने काम करणार सर, काय विषय काय तुमचा?
नक्कीच जालना तालुका पतसंस्था ही महाराष्ट्र राज्यातील एक आदर्श पतसंस्था आहे. आमची स्वतःची इमारत आहे आणि मागील 20 वर्षापासून लोकांचा, सभासदांचा विश्वास टिकून ठेवण्यामध्ये जोडून धन उत्तम व्यवहार उदात्त विचारे सोडून जाई या उक्तीप्रमाणे अत्यंत प्रामाणिकपणे सर्व संचालकांनी या ठिकाणी काम केल्यामुळं वारंवार उत्कर्ष पॅनलला आमचं चौथ्यांदा या ठिकाणी संधी मिळते आणि त्यामुळंच आज एक चांगल्या पद्धती काम करण्याची जबाबदारी माझ्यावर येऊन थांबलेली आहे. 125 करोडच्या वर 132 करोडचा टर्नओव्हर आमच्या या पतसंस्थेचा आहे आणि जवळपास 56 करोडच्या वर वाटप आहे आणि 33 करोडच्या वर आमच्या ठेवी आहेत आणि सभासदांचा विश्वास आणखी इथून पुढेसुद्धा कायम कसा राहील याकडे आमचं कटाक्षाने, जाणीवपूर्वक आणि तत्परतेने लक्ष असतील.
ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची गाडी अज्ञात व्यक्तीने पेटवली आहे. जालना शहरातल्या नीलमनगर भागात काल रात्री ही घटना घडली आहे. रात्री 10:30 ते 11 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून मोठा अनर्थ टळलाय. ओबीसी आंदोलक आणि नेते नवनाथ वाघमारे यांची चारचाकी गाडी आज एका अज्ञात व्यक्तीने पेटवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जालना शहरातल्या नीलमनगर भागात रात्री 10:30 ते 11 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली आहे. ज्या ठिकाणी नवनाथ वाघमारे यांची गाडी कॉलनीत उभी केली होती त्या ठिकाणी एक अज्ञात व्यक्ती हातामध्ये ज्वलनशील पदार्थ घेऊन आला आणि गाडीवर टाकलेल्या कव्हरवर पहिल्यांदा त्याने कॅनमध्ये असलेले पूर्ण ज्वलनशील पदार्थ चारही बाजूने टाकले आणि त्यानंतर ही आग लावून दिली. या आगीने भडका घेताच गाडीवर टाकलेले कव्हर क्षणातच जळून खाक झाले. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मोठा अनर्थ टळलाय. दरम्यान या संपूर्ण प्रकरणी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी कदीम जालना पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे तपास करत आहे. काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे जालना शहरातील अनेक ठिकाणी पाणीच पाणी साचले होते. भाग्यनगर परिसरात देखील पावसाचे पाणी साचल्याचं दिसून आलंय. जालना शहरामध्ये काल रात्री मुसळधार पाऊस कोसळला असून या पावसामुळे जालना शहरातील मुख्य रस्त्यावरून पाणी वाहताना दिसून आले. या रस्त्यावरून वाहणाऱ्या पावसाच्या पाण्यामुळे दुचाकी आणि चारचाकी वाहनधारकांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत होती, तर काही ठिकाणी वाहनांची कोंडी सुद्धा निर्माण झाली होती. तर एकीकडे जालना शहरातून वाहणारी कुंडलिक नदी ही ओसंडून वाहताना दिसून आली आहे. तर जालना शहरातील उच्चभ्रू समजली जाणारी कॉलनीमध्ये भाग्यनगर कॉलनी ही पूर्णतः पडलेल्या पावसामुळे जलमय झाली होती. भाग्यनगर कॉलनीमध्ये आजी माजी आमदार त्याचबरोबर रनिंग आमदारांचे वास्तव्य असून या ठिकाणी अनेक प्रतिष्ठित नागरिकांचे वास्तव्य आहे. मध्यरात्री कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक घरांमध्ये पावसाचे पाणी शिरल्यामुळे घरातील फर्निचर त्याचबरोबर घरातील इतर साहित्याचे आणि घराचे मोठे नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता करण्यात येते. तसेच भाग्यनगर भोईपुरा या परिसरातील पाण्याचा निचरा लवकरात लवकर व्हावा या दृष्टीने आयुक्त संतोष खांडेकर यांनी स्वतः या परिसरात पाहणी केली असून लवकरात लवकर या पाण्याचा निचरा कशा पद्धतीने करता येईल या संदर्भात संबंधित महानगरपालिका अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या आहेत. भाग्यनगर येथील दुर्गंधीयुक्त पाणी लवकरात लवकर उपाययोजना करून काढण्यात यावी अशी विनंती सुद्धा यावेळी भाग्यनगर येथील नागरिकांच्या वतीने महानगरपालिका प्रशासनाला करण्यात आली आहे.
जो काय पाऊस झालाय, पुरं पाणी शिरलंय घरामध्ये, काय सांगाल?
भाग्यनगरमध्ये पाणीच पाणी साचलेलं आहे आणि प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि घाण दुर्गंधी फार पसरण्याचं संभव आहे. तरी ही दुर्गंधी प्रशासनाने लवकरात लवकर दूर करावी अशी आमची मागणी आहे.
काय समस्या जाणवतात या पावसामुळे? आता पहिलं
पावसामुळं किडे काटोक हे जर आले, घरात घुसायचं आहे, घाण साचलेली आहे आणि गुडघ्या इतकं पाणी झालेलं आहे, प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
प्रशासनाकडून काय मागणी राहील आपली?
ही लवकरात लवकर ह्या पाण्याचा निचरा कसा होईल या दृष्टिकोनातून प्रशासनाने सर्व तयारी लवकरात लवकर केलेली चांगली राहील.
आयुक्तांनी सुद्धा आज पाहणी केली इथं भाग्यनगरमध्ये.
आता ते पाहणी करतात, पण त्याचं उपाययोजना लवकरात लवकर झाली पाहिजे, म्हणजे आम्हा भाग्यनगरवासियांना लवकरच या पावसापासून दिलासा मिळेल काहीतरी. खूप नुकसान झालेलं आहे आमचं.
काय नाव आपलं?
मी शिवाजी ढेंगळे, भाग्यनगर, गेल्या 34 वर्षापासून भाग्यनगरमध्ये राहतो, पण कमरा इतकं पाणी घरामध्ये घुसलेलं आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे.